आंबा मोहर येत असताना त्याच वेळेला कोणत्याही झाडाला ज्यावेळेस फुलं लागायची परिस्थिती असते त्याच अवस्थेमध्ये फुलकिड्यांचा किंवा ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो त्याचा प्रादुर्भाव होतो. तो आंबा पिकामध्येही होतो. थ्रिप्सचा जर प्रादुर्भाव झाला तर आपला मोहर जो आहे तर त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात खरवडलं जातं किंवा स्क्रॅच पडले जातात आणि कैरीवर त्याचे परिणाम जाणून आपल्याला कधी ती कैरी टपकण्याची समस्या आपल्याला जाणवते. त्यासाठी आपल्याला फुलकिडे टाळणे गरजेचे. आंबाचा मोहर पूर्ण उमलण्यापूर्वीच आपल्याला फुलकिड्यांसाठी एखादी फवारणी घेणं गरजेचं आहे. लॅम्बडा सायलोथ्रिन सारखा जर घटक आपण वापरला तर निश्चितच फुलकिड्यांचा आपण व्यवस्थित असा बंदोबस्त करू शकतो. दुसरी समस्या काय येते तर ज्यावेळेस मोहर येतो त्यावेळेस तिथं फार मोठ्या प्रमाणात तुडतुड्यांचं प्रमाण वाढतं, ज्याला हॉपर्स म्हणतात. आणि त्या तुडतुड्यांमुळे काय होतं, तुडतुड्यांच्या शरीरातून काही स्रव खाली टाकतात, त्या दुसऱ्या पानावर तो स्रव पडल्यामुळे त्या पानावर त्या चिकट स्रावावर एक बुरशी डेव्हलप होते, ज्याला सुटी मोल्ड म्हणतात. मग ती काळी बुरशी डेव्हलप झाली की त्या पानाचं अन्न निर्मिती करण्याची प्रक्रिया थांबून जाते आणि वरच्या पानातला अन्नरस किड्यांनी शोषलेला असतो. मग त्याचा दुष्परिणाम आपल्याला आंबा मोहरचं फुलांचं रूपांतर फळात होण्यासाठी होतो. मग ते तुडतुडे टाळणं खूप गरजेचं आहे. तुडतुडे टाळण्यासाठी आपण इमिडाक्लोप्रिड सारखं कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकतो किंवा टोलफेन पायराइड सारखा जो काही रासायनिक कीटकनाशक आहे त्याची फवारणी आपण एखाद्या वेळेस घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिनमुळे फुलकिडे असतील आणि टोलफेन पायराइड किंवा इमिडामुळे तुडतुडे असतील याचा आपल्याला प्रतिबंध करता येतो.